हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हे खूप महिलांसोबत घडलेलं असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अनेक महिलांसोबत जी घडलेली फसवणूक किंवा घटना आहे त्याबद्दल सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? आजचा विषय आपला खूप महत्त्वाचा आहे. बाबा, आपण गृहिणी घर बसल्या आपल्याला काहीतरी काम हवं असतं. म्हणजे पहा ना, आता वाढती महागाई झालं, रोजचा घर खर्च, मुलांच्या शिक्षणाचा खर्च, परत येणारी मेडिकल इमर्जन्सी, या सगळ्यामुळे आपल्याला वाटतं की आपणही घरी राहून चार पैसे कमवावे. तर ते पैसे कमवण्यासाठी आपण घर बसल्या काय करता येईल याचे मार्ग शोधायला सुरुवात करतो. आणि आपल्याला व्हॉट्सअप झालं, इंस्टाग्राम, फेसबुक, परत यूट्यूब असे प्लॅटफॉर्म आहेत, त्यावर अशी पोस्ट दिसते की इथे Work From Home आहे, आपण ते नाही का, शिक्षणाची अट नाही आहे, वयाची अट नाही आहे, तुम्ही करू शकता, अशा पद्धतीने असतं. आपण ही विचार करतो क्षणभर की मलाही घरी राहून काम करायचं आहे आणि बाहेर मी जाऊ शकत नाही आहे काम करण्यासाठी. तर आपण त्यांना रिप्लाय करतो की ठीक आहे, येस, मला हे काम करायचं आहे किंवा गरजेचं आहे. मग ते म्हणतात हॅलो मॅडम वगैरे, कसे आहात? आपल्याला खूप नाही का अशी छान ट्रीटमेंट देतात. आपणही लगेच बोलून जातो त्या ट्रीटमेंटला. आणि म्हणतात ते आपल्याला छानपैकी मॅडम वगैरे असं बोलतात आणि म्हणतात की मॅडम, काम खूप सोपं आहे, तुम्ही ते इझिली करू शकता, फक्त मोबाईलची गरज आहे, तुमचं शिक्षण कमी असू दे किंवा अनुभव तुम्हाला नसला तरी चालेल, इथे वयाची सुद्धा अट नाही आहे वगैरे, अशा पद्धतीने ते सांगतात. आणि मग नंतरून आपल्याला म्हणतात की मॅडम, फक्त आहे ना तुम्हाला ट्रेनिंग मीटिंग आहे तेवढा अटेंड करावे लागतील, मग तुम्हाला कामाचं स्वरूप काय आहे ते समजून जाईल. मग आपण म्हणतो ठीक आहे, करायला आपण त्या मीटिंग खूप उत्साहाने करायला सुरुवात करतो आणि अशा 2-3 मीटिंग 4-5 होऊन जातात. आणि मग आपल्या लक्षात येतं की हे काहीतरी नाही का मार्केटिंगबद्दल आहे. आणि मग ते पुढे पुढे जसं मीटिंग जातात तसं आपल्याला कळतं की त्यांचे प्रॉडक्ट असतात किंवा काय म्हणतात कोर्स असतात, ते आपल्याला बाय करायचे असतात आणि त्या थ्रू आपल्याला इन्कम चालू होणार असतो. मग आपण ही आणि ते अशा 5,000पासून तर 15, 20, 25, 30 जसं जसं हे कराल तसं तसं ते असतं. तर 20, 25, 30 असे वेगवेगळ्या प्रकारचे ते असतात ठरवलेले पॅकेज. तर आपण ते विचार करतो की ठीक आहे ना, एकदाच आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे हे पैशांची आणि आपल्याला लाईफ टाईम नाही का आपण यामधून कमवणार आहोत, असं आपण विचार करतो आणि आपण ते सहजरित्या म्हणतो ठीक आहे आणि आपण पैसे तिथे भरतो आणि त्यांना जॉईन होतो. आणि मग जसं जसं आपण काम करायला सुरुवात करतो, म्हणजे व्हॉट्सअपला, इन्स्टाला वगैरे स्टोरी ठेवतो, परत मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना सांगायला सुरुवात करतो की असं असं काम आहे, खूप सोपं काम आहे, मोबाईलवरून आपण करू शकतो, घरबसल्या करू शकतो, फक्त 1 ते 2च तास काम करायचं असतं आणि 15 ते 20 हजार रुपये पगार मिळतो सहज घरबसल्या. आणि पगारही नंतरून वाढत जातो जसं तुम्ही काम कराल तसं तसा.
लोक आपल्याला आधी म्हणतात ठीक आहे आम्ही करतो, आणि नंतरून त्यांना जेव्हा आपण सांगतो की असं असं बाय करायचं आहे, म्हणजे विकत घ्यायचं आहे त्यांचं कोर्स किंवा प्रॉडक्ट, आणि मग अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे काम असं सांगतो, तेव्हा ते म्हणतात की नको आम्हाला. म्हणजे लोकांना कळतं की इथे पैसे भरायचे आहेत, तेव्हा लोक साफरित्या मनाई करतात की नको आम्हाला म्हणून. आणि मग आपण ज्यांना जॉईन केलेलं आहे कामासाठी त्यांना आपण सांगतो की असं असं आहे, लोक तयार होत नाही आहे प्रॉडक्ट घेण्यासाठी वगैरे, तर ते म्हणतात ठीक आहे ना, तशी तर सुरुवात आहे, होईल एक दिवस तुमचं पण नक्की, तुम्ही करत राहा, आम्हाला पण आधी सुरुवातीला वेळ लागला होता वगैरे असं सांगतात. आणि मग आपण ते करत राहतो, 1 महिना निघून जातो, 2 महिने जातात, 3 महिने जातात, असं करता करता 5-6 महिने सहज निघून जातात. आणि मग आपण जेव्हा त्यांना कॉन्टॅक्ट करायला जातो की तेव्हा तिकडून आपल्याला कधी कधी रिप्लाय येतो, होईल, लगेच थोडी होतं आहे, असं तसं, आपल्याला ती उडवाउडवीची उत्तरं द्यावी लागतात, किंवा कधी कधी आपले नंबर वगैरे पण ब्लॉक करून टाकतात, म्हणजे पूर्ण कॉन्टॅक्टच आपला बंद करून टाकतात. मग आपल्याला त्यावेळी लक्षात येतं की आपण किती मोठ्या स्कॅममध्ये फसवलो गेलो आहोत. पण तेव्हा आपल्याला असं होतं मनाची व्यवस्था की कोणाला आपल्याला ते सांगूही शकत नाही की आपण कशा रीतीने फसलो गेलेलो आहोत किंवा कशा रीतीने आपण ती चूक केलेली आहे, कारण आपण एवढे पैसे भरलेले असतात तिथे आणि सहज विश्वास ठेवलेला असतो, कोणालाही माहिती नसतं, आपल्याला लाज वाटू लागते किंवा भीती वाटू लागते की मी हे दुसऱ्याला कसं सांगू, कसं नाही का माझ्याकडून चूक झाली आहे. पण इथे खरी चूक ती तुमची नसते, तुम्हाला ज्या व्यक्तीने फसवलं आहे त्या व्यक्तीची आहे. तुम्हाला भावनिकरित्या फसवलं गेलेलं आहे. इथे तुमचा उद्देश खूप क्लिअर होता की तुम्हाला घरी बसून पैसे कमवायचे आहे, परंतु त्या व्यक्तीने तुमच्या ह्या भावनेचा फायदा घेतला आणि तुम्हाला तिथे फसवलेलं आहे की असं बोलून गोड गोड की मी तुम्हाला घर बसल्या काम देईल, 1 ते 2 तास असतं वगैरे असं सांगून. मग असं तुमच्या लक्षात येतं की आता तुम्ही इथे फसवले गेलेले आहेत. अशा पद्धतीने ना सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्कॅम चालू आहेत. जिकडे तिकडे बघावं तिकडे Work From Home आहे असं सांगतात, घर बसल्या कामे 1 ते 2 तास करायचं आहे, काही नाही का वेळेचं गरज नाही असं तसं, परत तुम्ही नोकरीमध्ये जेवढं कमवत नसणार तेवढं इथे कमवू शकता वगैरे. आणि आम्ही कसं मोठं झालो आहे यातून, कसं श्रीमंत झालो आहे, आमच्याकडे किती गाड्या आहेत, बंगले आहेत, किंवा मी कसं सोनं नाणं केलं किंवा मोबाईल घेतले असं सांगितलं जातं आपल्याला. आपल्यालाही वाटतं की वा खूप छान लाईफस्टाईल आपली पण होईल आणि आपण त्याला बळी पडतो सहजरित्या. आणि नंतर बघितलं तर यातलं काहीही आपल्याला मिळत नाही, फक्त आपली निराशा उरते शेवटी. तर मैत्रिणींनो, तुमच्याही पैकी बऱ्याच जणींना असे अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्ही कशा प्रकारे फसवले गेले आहेत आणि या स्कॅमला बळी पडलेले आहेत. हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा उद्देश एवढाच आहे की आपल्यासारख्या बऱ्याच महिला अशा नाही का सहजरित्या फसवल्या जातात, तर त्यांना यापासून वाचवता यावं यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे आपल्याला या फसवणुकीपासून त्यांना टाळता येईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला आत्ताच Subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.